आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Purandar तालुक्यातील दुष्काळग्रस्त समजल्या जाणाऱ्या रोमनवाडी शाळेचा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या महाराष्ट्र शासनानं घोषित केलेल्या स्पर्धेमध्ये पुरंदर तालुक्यात प्रथम क्रमांक आलाय. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग यांच्या वतीनं राज्यातील सर्व व्यवस्थापन आणि सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान राबवण्यात आलं होतं. या अभियानांतर्गत राज्यातील जिल्हावार आणि तालुकावार सर्वच शाळांनी भाग घेतला होता. पुरंदर तालुक्यातील पूर्व पट्ट्यातील दुष्काळग्रस्त विभाग तथा पाण्याचे दुर्भिक्ष असलेल्या रोमनवाडीच्या जिल्हा परिषदेच्या या छोट्याशा वाडीनं सन 2023-24 या शैक्षणिक वर्षात तालुक्यात शासकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्था शाळा या गटात प्रथम क्रमांक मिळवल्याचं पत्र पुरंदरचे गटशिक्षणाधिकारी निलेश गवळी यांनी शाळेचे मुख्याध्यापक कुंडली कुंभार यांच्याकडे सुपूर्द केलंय. या शाळेचे मुख्याध्यापक कुंडली कुंभार गेली 7 वर्ष कार्यरत असून विद्यार्थ्यांचं शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्याबरोबरच शाळेत भौतिक सुविधा उपलब्ध करून घेण्यासाठी 7 वर्ष झटत आहेत. त्यांच्या समवेत शाळेच्या सहशिक्षिका वैशाली बांबळे ह्या देखील त्यांना मनापासून सहकार्य करत आहेत. शिक्षकांचीही कामाची जिद्द आणि तळमळ पाहून गावातील तरुण, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, गावातील ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी, गावातील ग्रामस्थ, शिक्षणप्रेमी, अबालवृद्ध असे सर्वच शाळेच्या सर्वांगीण प्रगतीसाठी झटणाऱ्या शिक्षकांना मदतीचा हात देत आहेत. पाण्याचं दुर्भिक्ष असलेल्या रोमनवाडीमध्ये 100-125 घर आहेत. अल्प लोकसंख्या असलेली ही वाडी शिक्षकांच्या हाकेला साथ देऊन शाळेत विविध भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी नेहमी सज्ज आहे. याच ग्रामस्थांनी गेली काही वर्षे गावातील तमाशासाठी लागणारा अनाठाई खर्च टाळून शाळेच्या भौतिक सुविधांसाठी भरघोस अशी मदत केली आहे. शिवाय शिक्षकांनी ठेवलेल्या वार्षिक स्नेहसंमेलनामधील गावातून दिलेली तालुक्यातील विक्रमी मदत 2,50,000 या सर्व प्रकारच्या आर्थिक लाभाचा फायदा शिक्षकांनी शाळेच्या भौतिक सुविधांसाठी खर्च करून शाळेचा कायापालट केला आहे. ही रोमनवाडीची शाळा तालुक्यात डिजिटल शाळा म्हणून तिचे वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना वाव देत हसत खेळत अध्यापन करणारी आनंदाची शाळा असे देखील लौकिक या तालुक्यामध्ये तिचं झाल्याचं चित्र आहे. शाळा शासन पातळीवर आश्वासित केलेल्या सर्व स्पर्धांमध्ये भाग घेऊन आपल्या कार्याचा ठसा उमटवत आहे. शाळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून व्यसनमुक्ती, अंधश्रद्धा, जीवदया, बालविवाह बंदी, पाणी अडवा पाणी जिरवा अशा विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांबरोबर समाजाचेही प्रबोधन गेले अनेक वर्ष करत आहे. शिक्षण आपल्या दारी, माझी शाळा माझा फळा, भिंतीविना शाळा, शालेय स्पर्धा परीक्षा पूर्वतयारी वर्ग, व्हर्च्युअल लर्निंग, विद्यार्थी व्यक्तिमत्व विकास, दिसेल ते वाचा, धाडसानं बोला, बालसंस्कार वर्ग, संगीत, हार्मोनियम शिक्षण यांसारखे दैनंदिन उपक्रमावर शाळेनं आपले रोमनवाडी म्हणजे विकासाची गाडी असं ब्रीद वाक्य देखील तयार केलंय. हे डोळ्यांसमोर ठेवून विद्यार्थी हसत खेळत ज्ञानार्जन करत आहेत. गुणवत्तेबरोबर शाळेचे सर्वांगीण विकासासाठी पछाडलेल्या शिक्षकांच्या आव्हानाला गावातील तरुण शाळा व्यवस्थापन समितीतील सर्व पदाधिकारी, ग्रामपंचायत रोमनवाडीचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर शिक्षणप्रेमी असे सर्व शाळेचे मुख्याध्यापक कुंडलिक कुंभार यांच्या हाकेला धावून रात्रंदिवस या शाळेच्या विकासासाठी झटत असल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळतं. रोमनवाडी शाळेनं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये असलेला महावाचन चळवळ, स्वच्छता मॉनिटर, प्लास्टिक मुक्त शाळा, तंबाखू मुक्त शाळा, शाळेची इमारत आणि परिसराची स्वच्छता, राष्ट्रीय एकात्मतेला प्रोत्साहन देण्यासाठी विविध क्रीडा स्पर्धांचं आयोजन, आरोग्य तपासणी, शाळेत प्रथमोपचार पेटीची उपलब्धता, भौतिक सुविधा तसेच अध्यापन आणि अध्ययनाशी संबंधित आधुनिक साधनांची उपलब्धता, तंबाखूमुक्त, प्लास्टिकमुक्त, पर्यावरण शिल्लक अन्न प्रक्रिया विल्हेवाट, शाळेचे माजी विद्यार्थी, पालक, स्थानिक सेवाभावी संस्थांचा शाळा उपक्रमात सहभाग या विविध मुद्द्यांवर विशेष भर देण्यात आला. विद्यार्थी बचत बँक, विद्यार्थ्यांची आर्थिक साक्षरता, नवभारत साक्षरता, ओला कचरा, सुका कचरा, गांडूळ खत प्रकल्प, वृक्षारोपण, बीज संकलन, रोपिका तयार करणं, ऑक्सिजन पार्क, शिल्लक आणि राहिलेल्या अन्नावरील प्रक्रिया, सुंदर हस्ताक्षर, माझा फळा माझा खडू, पंचक्रोशीतील विविध ठिकाणी परिसर भेटी, बोलक्या भिंती, प्रबोधनात्मक सुविचार, किशोरवयीन मुलींचं प्रबोधन, बाल संरक्षणाविषयी पॉस्को कायद्याचं प्रबोधन, विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वाचनालय, मातृपूजन इत्यादी उपक्रम शाळेनं प्रभावीपणे राबवल्यानं तालुक्यातील गटशिक्षणाधिकारी निलेश गवडी यांनी प्रथम क्रमांक आल्याचं पत्र देऊन कुंडली कुंभार यांचं अभिनंदन केलंय. तालुक्यात प्रथम क्रमांक आल्याची वार्ता रोमनवाडीच्या ग्रामस्थांना समजताच गावातील शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत सदस्य, सर्व पदाधिकारी, शिक्षणप्रेमी, त्याचबरोबर ग्रामस्थांनी विद्यार्थी आणि शिक्षकांची फटाक्याची आतिषबाजी आणि गुलालाची उधळण करून स्वागत केलं. गावातून पारंपरिक पद्धतीनं ढोल ताशांच्या गजरात बैलगाडीमध्ये बसून भव्य मिरवणूक काढली. या मिरवणुकीला यात्रेचं स्वरूप आलं होतं. वाडीतून ही मिरवणूक जात असताना ठिकठिकाणी महिला भगिनींनी शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थ्यांना ओवाळून औक्षण केलं. गावात सर्वत्र रस्त्याच्या दुतर्फा रांगोळ्या, फुलांच्या पायघड्या घालून स्वागत केलं. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी शिक्षकांचं अभिनंदन. गावात सर्वत्र पेढे वाटून ग्रामस्थांनी आनंदोत्सव साजरा केला. या यशामध्ये पुरंदर पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी डॉक्टर अमिता पवार, गट शिक्षणाधिकारी निलेश गवळी, गट समन्वयक सुरेश मोरे, केंद्रप्रमुख सतीश कुदळे, त्याचबरोबर गावातील शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी, ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी, आजी माजी सरपंच, गावातील सर्व तरुण माता भगिनी, शिक्षणप्रेमी या सर्वांचं मार्गदर्शन लाभल्याचं सांगितलं. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये रोमनवाडी शाळेचा प्रथम क्रमांक आला, तो मी प्रतिनिधी स्वरूपात स्वीकारून तालुक्यातील सर्व जिल्हा परिषदेच्या शाळेचा तो सन्मान आहे असं मी समजतो. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी प्रल्हाद गिरमे, जेजुरी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.